मंडळी नमस्कार. सुषमानसीमध्ये मी मानसी देवधर आपलं स्वागत करते. आज ऐकावं असं काही या सदरामध्ये लेखिका विद्या श्रीराम काणे, नागपूर यांचा एक लेख वाचणार आहे, जो आपल्याला नक्की विचार करायला भाग पाडेल. समाजमाध्यमं आणि आपण. मंडळी, समाजमाध्यम किंवा सोशल मीडिया याचा आपण सगळीच जणं हल्ली वारेमाप वापर करतोय. काही चांगल्या गोष्टी ह्यातून पदरात पडत असल्या तरी बऱ्याच वेळा अनावश्यक गोष्टींसाठीही आपण आपला वेळ वाया घालवतोय. विद्याताईंनी या सगळ्याचा लेखाजोखाच मांडलाय. मंडळी, नक्की ऐका आणि पटलं तर लाईक करा, शेअर करा, सुषमानसी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. समाजमाध्यमं आणि आपण. लेखिका विद्या श्रीराम काणे, नागपूर. अभिवाचन मानसी देवधर. अलीकडे रेडिओवरची सकाळची प्रसन्न धून आणि त्यानंतरच्या बातम्यांनी सकाळ होण्याची सवय कधी सुटली ते कळलंच नाही. पूर्वी घरोघरी आकाशवाणीवरील संगीताची धून कानी पडत दिवसाची सुरुवात होई. मुंबईत तर घड्याळाच्या तालावर दिवस उगवतो व मावळतो. मग वेळेचे भान राहावे म्हणून सकाळपासून रेडिओ सुरू करायचा आणि त्या कार्यक्रमांच्या वेळाच्या तालावर कामं आटपत जायचं. इतकं साधं सरळ होतं. वृत्तपत्र वाचन म्हणजे पटकन बातम्यांवर नजर टाकणे, एकंदर चालू परिस्थितीचा अंदाज येणं यापुरतंच. सावकाश वाचन रविवार व सुट्टीच्या दिवशी. इतकाच काय तो समाजमाध्यमांचा सर्वसामान्यांशी संबंध होता. आतासारखा त्यांचा बोलबाला अजिबातच नव्हता. दूरचित्रवाणीचा उदय झाला. दृकश्राव्य माध्यमामुळे जग जवळ येऊ लागलं. बऱ्याच महत्त्वाच्या घटनांचे साक्षीदार दूरचित्रवाणीच्या माध्यमातून होणं शक्य होऊ लागलं. त्यामुळे त्याची लोकप्रियता वेगानं वाढली. परंतु मर्यादित वेळेसाठी सुरू असल्यानं इतर गोष्टीही व्यवस्थित सुरू होत्या. प्रत्यक्ष उपस्थित राहून कार्यक्रमाची मजा घेणं, आनंद घेणं, त्यातून मिळणारे अनुभव जमा करणं सगळं अप्रूपाचं होतं. पण वेगानं दूरचित्रवाणी माध्यम बदललं. 24 तास चालणारे विविध चॅनल्स सुरू झाले. अहोरात्र माहितीचे रतीब टाकणं आणि विविध कार्यक्रमांचा भडीमार सुरू झाला. माहितीची शहानिशा करून ती समाजापर्यंत पोचवण्यातील गांभीर्य कधी व कसं लोप पावलं कळलंच नाही. कोण पुढे पळतो आणि प्रथम सांगतो याची चॅनल्समध्ये चढाओढ सुरू झाली. बातम्या सांगणं, घटनांचा मागोवा घेणं हा मूळ उद्देश बासनात गुंडाळला गेला की काय असं वाटावं इतकी परिस्थिती निर्माण झाली आहे.
ते कमीच म्हणून की काय, WhatsApp, Instagram, Facebook, YouTube, Netflix, Hotstar यांचा मुक्त संचार सुरू झाला. त्यावर विविध विषयांवरचे रील्स अपलोड करणं हा नवाच छंद झाला. तो करताना विषयाची निवड, त्याचे परिणाम याचा विचारही फारसा होताना दिसत नाही. स्मार्टफोननी तर पुरतं जग हातात आणलंय. हे सगळं खरं तर फार फार उपयुक्त. व्यवसाय, शिक्षण, व्यापार, बँकिंग यासारख्या गोष्टी, तसंच निरोपांची देवाणघेवाण, संपर्क हे सर्व हातातील छोट्याशा फोनच्या माध्यमातून व्हायला लागलं. कोविड काळात आणि नंतर तर याचा उपयोग आणि प्रसार वेगानं झाला. लहान मोठ्यांच्या हातात मोबाईल दिसू लागला. महत्त्वाच्या बैठका, शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण, विविध विषयांचे वर्ग, गाणं, नृत्य यांचे वर्ग, इतकंच काय व्हिडिओ कॉल माध्यमातून दूरस्थ जवळच्या मंडळींची भेट आणि गप्पा सुरू झाल्या. समाजमाध्यमातून खूप लोकांपर्यंत पोचता येतं, त्यामुळे त्यावर व्यक्त होणं सोपं आणि सोयीचं असतं आणि म्हणूनच फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम या गोष्टी खूप लोकप्रिय झाल्या. पण म्हणून प्रमाणाबाहेर त्यांचा वापर हा खरा मुद्दा आता काळजीचा होऊ लागला आहे. प्रतीक्षा, संयम, संथपणा, स्वाभाविक शांतता यांची मोठ्या प्रमाणात होणारी पडझड काळजी करायला लावणारी आहे. मग काय मुलांना ते सांगू नये का? दाखवू नये का? जगात वावरताना या गोष्टी जरुरी आहेत. हो, त्या गरजेच्याच आहेत. पण गरज आणि अधीन होणं यातला फरक दाखवून सांगणं महत्त्वाचं आहे. बघता बघता समाजमाध्यमांनी सगळं समाजमन ढवळून काढलं आहे आणि आबालवृद्ध समाजमाध्यमांच्या अधीन झाले आहेत. सतत माध्यमांवर कार्यरत असणं ही एक फॅशन झाली आहे. नजरेच्या टप्प्यापासून दूरही अनेक चांगल्या गोष्टी घडत असतात, अनेक प्रकल्प कार्यरत असतात. त्यांना जाणीवपूर्वक समाजमाध्यमांपर्यंत पोचवणं हे एक मोठं काम झालं आहे. समाजमाध्यम आणि त्यांचे उपयोग अधिक डोळसपणे व्हावेत आणि जबाबदारीने त्यांचा वापर व्हावा या मनपूर्वक कामनेसह इथेच थांबते. धन्यवाद.